सर्व गणेश मंडळांना आवाहन करू इच्छितो की 10 दिवस हा गणेश उत्सव आपला या ठिकाणी सुरू असणार आहे आणि आपल्या गणेश मंडळाच्या माध्यमातून विविध सामाजिक उपक्रम घेऊन यामधून विविध संदेश देण्याचा प्रयत्न आपल्या गणेश मंडळाच्या माध्यमातून या ठिकाणी होणं अपेक्षित आहे. उदाहरणार्थ, माझं गाव सुंदर गाव, स्वच्छ गाव, त्याचप्रमाणे आरोग्यावर प्रकाश टाकणारं, व्यसनमुक्तीवर प्रकाश टाकणारं, शिक्षणावर प्रकाश टाकणारं, त्याचप्रमाणे रस्ते, पाणी, वृक्ष लागवड या विविध गोष्टीवरती प्रकाश टाकून जनसामान्यांना त्या उपक्रमाचा लाभ होईल अशा प्रकारचे उपक्रम जर आपण राबवले तर आपल्या गणेश मंडळाचं नाव, आपल्या गावाचं नाव हे मोठं झाल्याशिवाय राहणार नाही. आणि दरवर्षी आपल्या माध्यमातून जो उपक्रम होईल तर हवा हवासं आपलं गणेश मंडळ झाल्याशिवाय राहणार नाही, लोकांना त्याचं आकर्षण निर्माण आपल्या गणेश मंडळाचं होईल. त्यामुळे विविध विविध चांगले चांगले उपक्रम करून आपण आपल्या गावाचं नाव चांगल्या उपक्रमासाठी मोठं कसं होईल यासाठी सर्व गणेश भक्तांनी व त्यांच्या सर्व सहकाऱ्यांनी, सर्व गणेश मंडळातील सर्व पदाधिकाऱ्यांनी एक दुसऱ्याला सहकार्य करावं असंच या ठिकाणी आवाहन करतो.